इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीस एक वर्षाची मुदतवाढ. इचलकरंजी शहरात साकारले जात असलेल्या न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी दी इचलकरंजी बार असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा ठराव असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्षस्थानी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे होते. येथील दी इचलकरंजी बार असोसिएशनची सर्वसाधारण सभा शनिवारी खेळीमेळीत पार पडली. स्वागत उपाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तात्रय लटके यांनी केले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चुडमुंगे यांनी गत 2 वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेतला. सेक्रेटरी ॲडव्होकेट
इचलकरंजी बार असोसिएशनच्या आजच्या मीटिंगमध्ये 20 जुलै 2024ला जी मीटिंग झाली, त्यामध्ये एक ऐतिहासिक निर्णय झाला की इचलकरंजीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एखाद्या पूर्ण बॉडीला एक्सटेन्शन मिळालेलं आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या बॉडीने केलेलं मागच्या 2 वर्षातलं अतिशय चांगलं काम.
ॲडव्होकेट राजीव शिंगे यांनी नोटीस व विषयपत्रिकेचे वाचन केले. यावेळी विविध विषयांना मंजुरी देण्यात आली. त्याचबरोबर शहरात सध्या सुरू असलेले न्यायसंकुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. ते काम पूर्णत्वास नेण्यासाठी असोसिएशनच्या विद्यमान कार्यकारिणीला एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा विषय चर्चेला आला. त्यावर चर्चा होऊन यावेळी advocate Mehboob Bandar, advocate SN Mudgal, advocate MY Sahasrabuddhe, advocate Arun Badve, advocate Kandale, advocate AT Tambe, advocate Sameer Mudgal यांनी कार्यकारिणीला मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव मांडला. त्याला सर्व सदस्यांनी एकमताने मंजुरी दर्शवली. या निर्णयाने इचलकरंजी बार असोसिएशनच्या इतिहासातील हा सुवर्ण दिनच म्हणावा लागेल. सर्व गट तट बाजूला ठेवत सर्वच सदस्यांनी विद्यमान पदाधिकाऱ्यांना पाठबळ दिले. या ठरावासाठी advocate Irfan Jamadar, advocate DD Patil, advocate Vivek Tambe, advocate Amit Singh यांनी विशेष प्रयत्न केले. याप्रसंगी advocate Altaf Mujawar, advocate Vivek Tambe, advocate Vishal Jadhav, advocate Abhijit Mane, advocate Badve, advocate Sunil Bhosale, advocate Ramesh Jamdade, advocate Nita Parid, advocate Anurag Kulkarni, advocate Sudhir Maske आदी उपस्थित होते. आभार जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी मानले. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, इचलकरंजी.